मालसाणे णमोकार तीर्थ विकासासाठी 36.35 कोटीच्या आराखड्यास मंजुरी, मुख्यमंत्र्यांचे दर्जेदार कामाचे निर्देश. चांदवड तालुक्यातील मालसाणे येथील जैन धर्मीय नमोकार तीर्थाच्या विकासासाठी 36 कोटी 35 लाख रुपयांच्या आराखड्यास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मान्यता देण्यात आली. या आराखड्यात 24.26 कोटीची स्थायी कामे व 12.9 कोटीची आंतरराष्ट्रीय पंचकल्याण प्रतिष्ठान महोत्सव 6 ते 25 फेब्रुवारी 2026 संबंधित कामे समाविष्ट आहेत. मुख्यमंत्री फडणवीस यांनी दर्जेदार कामे, वेळेत पूर्तता, स्वच्छता, पाणीपुरवठा व भाविकांसाठी सर्व सुविधा उपलब्ध करण्याचे निर्देश दिले. देशविदेशातून 10 ते 15 लाख भाविक येण्याची अपेक्षा असून या विकासातून स्थानिक रोजंदार निर्मिती होणार आहे. आराखड्यात रस्ते, संरक्षक भिंत, पार्किंग, वीज पुरवठा, हेलिपॅड, पाणी टाक्या, 450 टॉयलेट ब्लॉक्स, CCTV नियंत्रण कक्ष व तात्पुरती वैद्यकीय सुविधा यांचा समावेश आहे. महोत्सवासाठी 2 कोटी रुपयांचा आकस्मिक निधीही मंजूर करण्यात आला आहे.